Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दादरमधील कबूतरखाना सुरू करावा यासाठी जैन समाजाकडनं आंदोलन करण्यात आलं होतं. तिथे लावलेली ताडपत्री देखील फाडण्यात आली होती आणि त्यानंतर अनेक प्रतिक्रिया समोर येत होत्या. निलेश मुनी जे जैन समाजाचे मुनी आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि शस्त्र हातात उचलण्याचं सुद्धा वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलं होतं आणि त्यानंतर अनेक त्याच्यावर सुद्धा प्रतिक्रिया येताना आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. आज मुंबईमध्ये जैन समाजाची एक धर्मसभा पार पडली आणि यामध्ये अनेक जैन मुनी हे हजर होते आणि त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. या सभेमध्ये आता जे निलेशचंद्र मुनी आहेत त्यांनी आता थेट नवीन पक्षाची घोषणा केलेली आहे आणि त्या पक्षाच्या मार्फत BMC निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरीकडे या धर्मसभेमध्ये अनेक जे मुनी सहभागी झाले होते त्यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या सभेमध्ये काय घडलेलं आहे आणि यामध्ये काय वक्तव्य झाले आहेत हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. मी जर सुरुवातीला म्हटलं की निलेशचंद्र मुनी हे यांची आधीसुद्धा आपण वक्तव्य पाहिली होती, हे सुद्धा या धर्मसभेला हजर होते आणि त्या ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी थेट सांगितलेलं आहे की येणाऱ्या BMC निवडणुकीमध्ये आता जैन समाजाकडनं सुद्धा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यात येणार आहे. त्यांनी एका नवीन पक्षाची सुद्धा घोषणा केलेली आहे. त्या पक्षाचं नाव असणार आहे शांतिदूत जनकल्याण पार्टी. या पार्टीच्या माध्यमातून कबूतर आणि भूतदया या सगळ्या संदर्भातलं काम करण्यात येणार आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे जैन समाज असेल किंवा मारवाडी समाज असेल या सगळ्यांनी या सगळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. यांच्यामार्फत उमेदवार हे BMC निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांच्यामार्फत उभे केले जाणार आहेत आणि कबुतरांचा विषय कोणाला डुबवेल हे सांगता येणार नाही असं सुद्धा ते म्हटलेलं आहे. ते काय म्हटलेत हे आपल्याला ऐकायचं आहे. पक्षाची घोषणा त्यांनी काय केलेली आहे हे सुद्धा पाहायचं आहे. पण दुसरीकडे या सगळ्या विषयाला म्हणजे कबुतरांचा विषय असेल किंवा कबूतरखाने बंद करण्याचा विषय असेल यामध्ये शिवसेनेच्या नेत्या असलेल्या मनीषा कायंदे या सगळ्या आवाज उठवत होत्या. त्यांनी विधान परिषदेमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भातला आवाज उठवला होता. त्यांच्याबाबत सुद्धा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्यांना त्यांनी एक प्रकारे पागल म्हटलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा त्यांना समज देण्यासंदर्भात ते जे निलेशचंद्र मुनी आहेत ते म्हटलेले आहेत. या सगळ्यावर ते काय म्हणलेत आपण पाहूयात.
सबकी पार्टी. अब हमको लगा कि आज कुछ हमारे संत भी पॉलिटिशियन कर रहे हैं, अभी हम सोच रहे कि हमारे खुद की पार्टी होगी. आज यदि कबूतर की कोई पार्टी, आज शेर है, शेर को दिखता है, शिवसेना का जो चिन्ह है शेर, क्या है? माता रानी का शेर है. वो जो शिवसेना जो बनी थी वो बाला साहब साहब की स्वीकृति, माता जगदम्बा का आशीर्वाद था, इसलिए शिवसेना बड़ी. बाला साहब ठाकरे जी की अभी की शिवसेना पता नहीं मेरे को, पर बाला साहब की शेर का चिन्ह जो जगदम्बा का था, और आज हमारे जैनों का जो चिन्ह है शांति दूत कबूतर है. और हमारी जो पार्टी अभी शांति दूत जन कल्याण पार्टी की आज मैं घोषणा करता हूं. ठीक है. और मेरे ही नगर सेवक, मैं हर, ये सिर्फ जैनों की पार्टी नहीं है, राजस्थान 36 कौम, जितने भी 36 कौम होंगे, जेवढे पण मारवाडी असेल तेवढे पण गुजराती असेल, सर्व एक होऊन आमचे नगरपालिकामध्ये आम्ही आमचे वाघ उभे करू.
आता गोष्ट सांगा, कोण हे ताई? मी तिला काही ओळखत नाही. हम तो सिर्फ योगी, मोदी, देवेंद्र फडणवीस और गौ माता को राज्य माता घोषित करने वाले एकनाथ शिंदे ही कर सकते हैं. पण मी एकनाथ शिंदेला सांगतो, साहेब, जे बिचारे पागल झालेले आहे त्याला तुम्ही आवरा. तर काय असं नाही की ज्याचा जैन समाज तुम्हाला प्रत्येक वेळामध्ये ठाण्यामध्ये तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. हा जैन समाजच आनंद दिघेचे समर्थामध्ये मी राहिलेला आहे. तर माझा पुरा जो ध्यान आहे हा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर आहेच, पण जो पशुप्रेमी जे गायला राज्यमाता घोषित केलेला आहे, हे आमचे एकनाथ शिंदे साहेब, त्यांना याच्यावर काही त्यांचे जे नेता आहेत, जे BMCच्या इलेक्शनसाठी आमच्या जैन धर्माला, मराठी भाषाला, गुजराती भाषाला हा विवाद करत आहे, त्यांना तुम्ही अवेरा. बस, हेच माझा संदेश.
तर याच सभेमध्ये कैवल्य रत्न महाराज हे सुद्धा एक मुनी होते. त्यांनी सुद्धा काही वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की कबुतराच्या विष्ठेने मृत्यू होतो असं म्हणणं हे चुकीचं आहे आणि असं कुठला डॉक्टर म्हणत असेल तर डॉक्टरसुद्धा मूर्ख आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे एखाद्या व्यक्ती यामुळे गेला तर त्याच्याकडे लक्ष दिलं जातं, परंतु इतर ज्या गोष्टी आहेत, ज्या वेगवेगळ्या गोष्टींमुळे एखाद्याचा मृत्यू होतो, जेवण न मिळाल्यामुळे असेल किंवा इतर सुविधा न मिळाल्यामुळे असेल, त्याच्यावर लक्ष दिलं जात नाही असं सुद्धा हे जे जैन मुनी आहेत त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ही धर्मसभेमध्ये आता नवीन पक्षाची घोषणा झालेली आहे आणि काही आपल्याला बघतोय की वादग्रस्त वक्तव्य झाल्याचं सुद्धा या सगळ्यामध्ये बघण्यात आलेलं आहे. दुसरीकडे पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीस होते, त्यांना या सगळ्याबद्दल विचारण्यात आलं होतं, या वादग्रस्त वक्तव्यांबद्दल विचारण्यात आलं, त्यावेळेस त्यांनी काहीशी सावध प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की कोणी काय वक्तव्य केली ते काय आम्ही पाहिलेलं नाही आहे, पण जे जैन मुनी संदेश देत असतात, जैन मुनी ज्या चांगल्या गोष्टी सांगत असतात त्या आम्ही पाळण्याचा, त्या अंगीकार करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आपण ऐकूयात.
आता हे कोणी कोणी केलंय हे मी बघितलेलं नाही, पण साधारणपणे जे सगळे जैन मुनी आहेत हे अतिशय त्यागानं जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा उत्तम मार्ग ते सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात आणि अपरिग्रह हा एक अत्यंत महत्त्वाचा जे मूल्य आहे ते शिकवण्याचं काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबद्दल नितांत आदर आम्हाला आहे. आणि साधारणपणे जे जैन मुनी आहेत ते ज्या प्रकारे त्या ठिकाणी चांगला मार्ग सांगतात त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बाकी आता कोणी काही बोललं असेल तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकणार नाही.
त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये आता प्रस्थापित पक्षांसोबत सुद्धा आता जैन समाजासुद्धा एक पक्ष असणार आहे आणि त्यांचे उमेदवार सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे. त्यामुळे BMCची निवडणूक ही अटातटीची होणार आहे आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये कबूतर आणि कबूतरखाने हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय असणार आहे. त्यामुळे या सगळ्याबद्दल काय वाटतं, या सगळ्या स्टेटमेंट्सबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल ते सुद्धा करा. धन्यवाद.